तेच तोडायचं राहिलं आता. तोडून टाक, टाक तोडून. तोडायचं राहिलं आहे ना.
पाणी.
तुटेल ना बाळा छत्री, तसं नाही करायचं.
उठ.
उठ. हां, छत्रीला उठ म्हण.
उठ.
सरक बाजूला, व्यवस्थित खेळ. घे बाजूला ती छत्री.
वर.
आहा.
Pin, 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 pin. Mama.
हम्म.
काय काय पिन.
काय?
काय काय पिन. मम्मा, मम्मा.
हम्म.
पिन.
काय करू?
पिन.
नसतं निघत हे, राहू दे जरा चांगली थोडे दिवस.
Pin, pin. Teddy, teddy.
काय आहे ते?
Teddy.
काय आहे बाळा ही?
Teddy.
छेती काय?
Teddy.
काय आहे हे? कुठे गेला ध्रुवा? पावसात गेला. कुठे गेला ध्रुवा? बाळा बघू दे. अरे, चॉकलेट आणले? चॉकलेट नको नको, त्याला नाही द्यायचं चॉकलेट, नाही द्यायचं. मला पाहिजे चॉकलेट. बघू मला चॉकलेट. हां द्या. हां मी खाते. हां, वाव, किती छान आहे चॉकलेट. अरे <laughs> काय, कुठे लपलाय ध्रुवा? ध्रुवा बाहेर गेलाय फिरायला. बापरे, एकटाच गेलाय फिरायला. ध्रुवा एकटाच गेलाय बाहेर फिरायला. बापरे, कसं आता? ध्रुवा, ए ध्रुवा, कुठे गेलाय तू? कुठे गेलाय?
कुठे गेलाय ध्रुव आमचा? कुठे सापडत नाहीये. आता कुठे शोधू मी ध्रुवाला? जाऊ का बाहेर फिरायला? चला मी जाते. चला मी चालले मी, चालले मी. ध्रुव आता काय एकटा बाहेर फिरायला गेलाय, आता मी पण जाणार बाहेर. <laughs> ध्रुवा कुठे गेलायस ध्रुवा? बापरे, कुठे सापडत नाहीये मला ध्रुवा. कुठे गेला आमचा ध्रुवा? कुठे गेलाय ध्रुवा? कुठे गेला? कुठंच सापडत नाही. सगळी खेळणी तर इथंच टाकून दिलेत. इथं छत्री कशी हलते? कोण आहे इथे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? <laughs> ए क्युटी, ए क्यूट. ध्रुवा, काय करतोय तू?
मम्मा, यो यो.
तू तर आर काढलंस ह्याच्यावर. दाखव काय लिहिलंस, दाखव.
पिशी. मम्मा, यो यो.
काय लिहिलंस हे? हे काय लिहिलंस तू? ध्रुवील.